सर्वांना जय भीम, जय संविधान. आज या ठिकाणी आम्ही ब्लॅक पॅंथर संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. याचं कारण असं आहे की जो 10 तारखेला परभणी या ठिकाणी जो निंदनीय प्रकार घडला, भारतीय संविधानाची जी तोडफोड करण्यात आली, या संदर्भामध्ये या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमचं निवेदनामध्ये असं म्हणणं आहे की ज्या इसमाने, ज्या व्यक्तीने भारतीय संविधानाची तोडफोड केली आहे, त्या इसमावर, त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, त्याला तातडीने फाशी शिक्षा देण्यात यावी, ही आमच्या या ठिकाणी मागणी आहे. भारतीय संविधान हे कुण्या एका जातीसाठी मर्यादित नाही. हे भारतीय संविधान हे भारतीय लोकांचं अस्मिता आहे आणि जर या ठिकाणी जर असा अनुचित प्रकार घडत असेल तर निंदनीय बाब आहे. आणि भारतीय संविधान ज्या इस्माने, ज्या व्यक्तीने फोडण्याचं कृत्य या ठिकाणी केलेलं आहे, त्याच्या मागे सूत्रधार कोण आहे याची तपासणी होणे आवश्यक आहे. आणि त्या इसमावर जर योग्य ती कठोर कारवाई नाही झाली, त्यामागील कुणाचा हात आहे आणि कोण सूत्रधार आहे याची जर चौकशी नाही झाली तर येणाऱ्या काही दिवसामध्येच ब्लॅक पॅंथर संघटनेच्या वतीने या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा या ठिकाणी मी जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.